रथसप्तमी व जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त कोल्हापुरातील रंकाळा तलाव येथे आम्ही कोल्हापुरी सेल्फी पॉइंटजवळ पतंजली योग परिवारातर्फे सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिके करण्यात आलीत. यावेळी कोगनोळी येथील सूर्यदूत म्हणून सुपरिचित असलेले युवराज माने व त्यांच्या सौभाग्यवती मीना माने उपस्थित होत्या. युवराज माने यांनी सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिके करून दाखवली. याप्रसंगी 108 सूर्यनमस्कार करण्यात आले. यावेळी संदीप खोत, दीपक पाटील, प्रशांत आयरेकर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र प्रभारी चंद्रशेखर खापणे, जिल्हा किसान प्रभारी अशोक पालकर, पद्माराजे फाउंडेशनच्या अध्यक्षा सरिता सासणे, सुरेंद्र सबनीस, शांताराम पाटील, मनोहर मोरे, अजित मोरे, योग शिक्षक विलासराव देशमुख, मधुसूदन तांबेकर, मारुती शिंदे, संजय पाटील, स्वप्नील भस्मे, सुजाता भोसले, सुरेखा साखळकर, शोभा मिठारी तसेच योगसाधक योगसाधिका
उपस्थित होत्या.